नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात जर तुम्ही प्रत्येक बाबतीत बरोबर असाल तर काहीच सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त शांत रहा, वाद वाढवू नका, वेळ स्वतः साक्ष देईल. संसारात व नात्यात किती आपलेपणा व प्रेम आहे याला जास्त महत्त्व असते. स्वामी महाराज सांगतात, स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेताही येतो आणि देताही येतो. घरातून बाहेर पडताना हुशार आणि तडफदार बनून जा, परंतु घरी जाताना प्रेम, आपुलकी घेऊन जा, कारण घरात आपले कुटुंब असते आणि जिव्हाळ्याची माणसे असतात. सगळ्यांचे आयुष्य व्यस्त असते, पण त्या आयुष्यात दोन क्षण तरी प्रेमाने जगा, कारण ते सगळ्यात स्वस्त असते. स्वामी महाराजांची सेवा करताना अहंकार व खोटेपणा तुमच्या मनात अजिबात ठेवू नका. दैनंदिन कर्म करत असताना स्वामींची सत उपासना व नामस्मरण करत रहा, खचू नका. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने नक्कीच प्रगती होईल. जीवनातील प्रत्येक समस्या, संकट व दुःख यावर असलेला हमखास उपाय म्हणजे स्वामींचरणी असलेला अतूट आणि अभेद्य विश्वास होय. तुम्ही सर्वप्रथम स्वामीचे दास व सेवेकरी आहात ह्याचे भान ठेवा आणि प्रत्येक स्वामी सेवाकार्यात सर्वसामान्य लोकांसारखा सहभाग घ्या. लोक म्हणतात पैसा जवळ ठेवा, वाईट काळात कामाला येईल, पण स्वामी महाराज उपदेश देतात की दररोज माझे नामस्मरण करा, वाईट काळच येणार नाही. आपल्याला जो हा मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि श्री स्वामी समर्थ हे स्वामींचे नामस्मरण करण्याची संधी प्राप्त झाली आहे, ती व्यर्थ वाया घालवू नका. आपल्या जीवनात, आयुष्यात जेव्हा एखादी समस्या येते, संकट येते, चिंता सतावते, त्याच क्षणी स्वामी महाराज त्या समस्येचे समाधान जन्माला घालत असतात. त्यामुळे स्वामींवरील विश्वास दृढ करा आणि स्वामी नाम घेत भूतकाळातील घडून गेलेल्या घटनांचा आणि भविष्यकाळाचा विचार न करता वर्तमानकाळात कसून असे प्रयत्न करत रहा. स्वामी महाराज तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करतील. आज आपल्याला पद, प्रतिष्ठा, पैसा, नातीगोती जे काही उत्तम मिळालेले आहे ही सर्व स्वामींची कृपाच आहे. ह्या जगात आपण एकटे नाही आहोत. साक्षात ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत. स्वामी महाराज सदैव आपल्या सोबत आहेत. स्वामींचे आपल्यावर भरपूर प्रेम आहे. आपले स्वामी समर्थ महाराज हेच करते आहेत आणि करविते आहेत. म्हणून प्रत्येक कर्म आणि फळ स्वामींना समर्पित करा. स्वामींवर आणि स्वामींच्या नामस्मरणावर, सेवेवर विश्वास ठेवा.
स्वामी महाराज सांगतात, नशीब कितीही फाटके असले तरी ते आनंदाच्या आणि समाधानाच्या धाग्याने शिवावे लागते, तरच आयुष्यात यशस्वी होता येते. आपुलकीचे चार शब्द जर मनापासून बोलता आले, प्रेम करता आले, मन जपता आली तर आयुष्यात हितचिंतकांची कमतरता शक्यतो कधीच भासत नाही. नेहमी माणसे जोडा आणि नाती जपा, यातच आपले हित आहे. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात क्रोधामुळे व रागामुळे नेहमीच नुकसान होते आणि संयम धरल्यास नेहमीच घवघवीत असे यश मिळते. अनुभवातून शिकलेला माणूस आयुष्यात नेहमीच सावधपणे पाऊले उचलत असतो. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात हाच विचार करा की तुमच्या आयुष्यात आलेली प्रत्येक व्यक्ती तुम्हाला काय शिकवण देऊन गेली. जबाबदारीने कुठलेही नाते आयुष्यात टिकवा, जबरदस्तीने नाही, कारण वेळ निघून गेली की प्रत्येकालाच जाणवते की नाते जर जपले असते तर संपले नसते. स्वामी महाराज सांगतात, देव जसा माणसाच्या मनात असतो त्याचप्रमाणे तो कर्मात देखील असतो. सत्कर्म हीच खरी ईश्वरसेवा आहे. आपल्या चांगल्या कर्मातील देव कुणाला दाखविण्याची गरज नसते, तो आपोआप सर्वांना दिसत असतो. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात महत्त्वाचा निर्णय घेताना घरातील मोठ्यांचा सल्ला जरूर घ्या. घाईघाईत कुठलाही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. आर्थिक व्यवहार नेहमीच जपून करा. स्वामी सांगतात, ज्याला आयुष्यात समाधान ही संपत्ती प्राप्त होते तोच आयुष्यात खरा सुखी व समाधानी होऊ शकतो. समाधान म्हणजे आपल्या आयुष्यातील एक प्रकारची अमूल्य अशी शक्ती, वैभव व संपत्ती आहे. समाधानी मनुष्य रोजच्या जीवनात नेहमीच उच्च स्तरावर पोहोचलेला दिसून येत असतो. स्वामी महाराज सांगतात, सांभाळून ठेवणे ही पण एक खूप मोठी कला आहे. मग ते नाते असो वा संपत्ती, सांभाळता आले पाहिजे. दुसऱ्याचे हिसकावून आणि लुबाडून खाणाऱ्याचे पोट कधीच भरत नाही. मेहनत आणि इमानदारी कधीच वाया जात नसते. मेहनतीचे व इमानदारीचे फळ आयुष्यात उशिरा का होईना निश्चितपणे प्राप्त होत असते. स्वामी महाराज सांगतात, आपल्या मनाचा विचार करणाऱ्या व्यक्तींच्या मनाचाही विचार आपण केला पाहिजे, हे खूप कमी जणांना समजते. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते तीच फक्त आपली माणसे असतात, त्यांना नेहमी जपावे. माणसांचा स्वभाव कळायला फक्त एक प्रसंग पुरेसा असतो. शुद्ध अंतःकरण ठेवून स्वामींचे नाम घेतले तर स्वामींच्या कृपेचा अनुभव हा येईलच. स्वामींच्या नामस्मरणानेच आपले अंतःकरण शुद्ध बनते, आपले विचार व वागणे सुधारते.
स्वामींच्या नामस्मरणानेच काळजी, भीती व चिंता नष्ट होते आणि स्वामींची कृपा व आधार नेहमीच प्राप्त होत असतो. झुकवूनी मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेतो तुझे स्वामी माऊली, वरदहस्त लाभो तुझा सर्वांसी, सुखी ठेव सदा आम्हा लेकरांसी. तक्रार नाही धन्यवाद शिकलो, तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका अथवा तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे, आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळवून राहायला शिकलो. शांतपणे स्वामींसमोर बसा, आपल्या सर्व समस्या स्वामींना सांगा. स्वामी आपल्या सर्व समस्या ऐकतात आणि एका क्षणात दूर करतात व मार्ग दाखवतात. स्वामी सांगतात, मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही, यालाच जीवन म्हणतात. स्वामी सांगतात, जीवनात कुठल्या गोष्टीला प्राधान्य व महत्त्व द्यायचे हे जर तुम्हाला समजले तर सगळे सोपे होऊन जाईल. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळे काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदात आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. स्वामी महाराज सांगतात, का एवढा घाबरतोस, चिंता करतोस? संकटात तू फक्त माझी आठवण काढ, मनापासून मला आळव, माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्याच जवळ आणि सोबत आहे. जेवढा माझा जप व नामस्मरण करशील तेवढेच तुला त्याचे फळ देखील मिळेल, पण तुझी सेवा मी फुकट जाऊ देणार नाही. कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ आहेत असे म्हणा, मग बघा स्वामी तुमचे काम कसे पूर्णत्वास नेतील. स्वामी सांगतात, परिस्थिती बदलली की आपली मनःस्थिती बदला, त्यामुळे दुःख सुखात बदलेल. सुख आणि दुःख हा शेवटी मनाचाच तर खेळ आहे. स्वामी सांगतात, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या कृतीतूनच, वागण्यातून आणि बोलण्यातूनच आपण आपले स्वतःचे प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर उत्तम व चांगले असेल तर आपले प्रारब्ध देखील उत्तम व चांगलेच घडते. स्वामी महाराज सांगतात, सततच्या चिंतेमुळे व नकारात्मकतेमुळे तुमच्या कार्यक्षमतेला ठेच लागते. मोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करावयाची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सोबत व्यक्त करावी. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.